महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
कुरुंदा ग्रामपंचायतच्या वतीनं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जन्मदिनानिमित्त दोन हजार वृक्ष लागवड करण्यात आली. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जन्मदिनानिमित्त कुरुंदा ग्रामपंचायतच्या वतीनं स्मशानभूमी परिसर, दुर्गादेवी परिसर व टोकाई माता गडावर दोन हजारावरून अधिक देसी वृक्षांची लागवड करून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. वृक्ष लागवड करण्यासाठी कुरुंदा ग्रामपंचायतचे सरपंच राजेश पाटील इंगोले यांसह उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक या सर्वांनी मेहनत घेतली.
आज मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या वाढदिवसानिमित्त कुरुंदा नगरीमध्ये सर्व समाज बांधव, सर्व अठरा पगड जातीचे सर्व माझे मावळे यांच्या वतीनं आज कुरुंदा येथे दुर्गादेवी मंदिर परिसर असेल, स्मशानभूमी असेल आणि टोकाईगड, देवराई टोकाईगड यांच्या वतीनं आणि ग्रामपंचायत आणि सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आज दोन हजार वृक्षांचं लागवड आम्ही आयोजित केलेली आहे. आणि आमच्या युवक बांधवांनी आज सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं, जे की कुठल्याही फॅक्टरीमध्ये तयार होत नाही. हे मानवाचं रक्त हे मानवालाच लागतं आणि या उद्देशाने मनोजदादाला एक पुढील भविष्यामध्ये त्यांना उदंड आयुष्य लाभावं आणि त्याच्या त्यांच्या हातामधून अशीच सम समाजसेवा घडत राहावी अशी आई तुळजाभवानी पशी आम्ही प्रथम प्रार्थना करतो. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आजचं वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, असे विविध उपक्रमाचं आयोजन आमच्या कुरुंदा नगरीमध्ये आज आम्ही आयोजन केलं आणि सर्वजण आपण उपस्थित राहिला त्यानिमित्त सर्वांचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि मनोज दादाला उदंड आयुष्य लाभावे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार. आज सह्याद्री देवराई टोकाईगड येथे अ, श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत कुरुंदा व परिसरातील सर्व सहकाऱ्यांनी मिळून दोन हजार झाडं लावण्याचा संकल्प केला होता. पण अ, आज एवढा प्रचंड प्रतिसाद मिळाला की तीन हजाराच्या वर इथं वृक्ष लावून अजूनही अ, परिसरातील व्यक्ती आपल्या आदरणीय मनोजदादाच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येकजण एक झाडं लाव झाड लावण्याचा मानस करत आहे. त्यामधून एक अ, चांगला संदेश समाजाला देण्याचा प्रयत्न आमच्या परिसरातून नेहमीच होत असतो आणि होत राहील.
आज मनोजदादा जरांगे यांचा जन्मदिवस आणि तो जन्मदिवस अतिशय सामाजिक उपक्रम राबवून साजरा करत आहेत. कुरुंदा या ठिकाणी अतिशय तरुणापासून ते ज्येष्ठ नागरिका नागरिकापर्यंत या ठिकाणी वृक्ष लागवड असो, रक्तदान शिबिर असो, शालेय साहित्य वाटप असे उपक्रम राबवून साजरे केले. आता आपल्यासोबत कुरुंदा येथील ज्येष्ठ नागरिक आहेत, टोकाई गडावर वृक्ष लागवड करण्यासाठी आलेत. आज जरांगे दादा यांचा वाढदिवस आहे, कशा प्रकारे आपण शुभेच्छा देतात?
आज जरांगे पाटलाचा वाढदिवस, त्या निमित्तानं आमच्या गाव ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि पंचक्रोशीतले सर्व लोकांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दोन हजार वृक्ष लावायचा निर्धार केला आहे. त्याप्रमाणे त्यांची जोपासना करणं, हे करणं, आमची जी टीम मंगेश हे ते आमची गावातले पोरं भरपूर लक्ष देतात आणि ते झाड आम्ही जगविणार आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा जरांगे पाटला आमच्या गावातर्फे देणार.
या ठिकाणी कुरुंदा म्हणजेच जेव्हापासून मनोजदादा जरांगे यांचं आंदोलन चालू झालं तेव्हापासून कुरुंदा येथील सकल मराठा समाज त्यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा आणि विविध आंदोलने या ठिकाणी युवकांच्या वतीने केलीत.
हो. हो सर.
कशा प्रकारे आपण त्यांना मार्गदर्शन केलं?
नाही, आमच्या इथं उपोषणाला काही टीम बरोबर बसली. स्म- पहिली गोष्ट त्यांनी स्मशानभूमीमध्ये उपोषण केलं मराठा आरक्षणासाठी, हा महत्वाचा मुद्दा आहे. उपोषण कुठेही बसून करेल, मग आमच्या इथं म- स्मशानभूमीत बसून केलं त्यांनी, त्या आरक्षण मिळायलाच पाहिजे आम्हाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.